प्रेक्षक मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटतं का की तुमचं शरीर जड होतंय, सांधे दुखताय किंवा चालताना तुमच्या गुडघ्यात सुईसारखं काहीतरी टोचतंय? तर प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक जुन्या परंपरेतून आलेला आणि अनुभवातून सिद्ध झालेला असा पारंपरिक आणि देशी उपाय बघणार आहोत, जो शरीरातील जुन्या वेदना, सांध्यातील अकडण आणि हाडांमधील जडपणा हळूहळू मुळापासून कमी करतो. हा उपाय अगदी साधा आहे, पण त्याचा परिणाम इतका प्रभावी आहे की शरीर पुन्हा हलकं, तरतरीत, ताजेतवानं वाटू लागतं. मी आधीही आरोग्यविषयक अनेक विषयांवर व्हिडिओ केले आहेत, पण आजचा उपाय खरोखर सगळ्यात सोपा आणि सगळ्यात प्रभावी आहे. यात फक्त दोनच गोष्टी लागतात आणि त्या गोष्टी आपल्या घरात सहजतेने मिळतात. हो, अगदी तुमच्या स्वयंपाकघरात किंवा जवळच्या किराणा स्टोअरमध्ये सहज मिळतील. पण लक्षात ठेवा, याचा खरा फायदा तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही ही संपूर्ण माहिती नीट ऐकाल, प्रत्येक स्टेप समजून घ्याल आणि दररोजच्या आयुष्यातील नीटपणे ह्या वस्तू अंमलात आणणार. जर तुमच्या खांद्यांमध्ये नेहमी जडपणा वाटत आहे, गुडघ्यांमध्ये चालताना टोचल्यासारखं जाणवतं, हातपायांच्या सांध्यात नेहमी वेदना असतात किंवा अकडण जाणवते किंवा मांसपेशींमध्ये नेहमी ताण आणि कस जाणवतो, जिने चढत असताना तुमच्या पायात वेदना होत असतील तर हा उपाय नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपल्या शरीरात जिथं दोन हाडं एकत्र येतात तिथं एक जॉईंट असतो आणि त्या जॉईंटमध्ये मऊसा थर असतो, जी अगदी कुशनसारखी कामं करतात. सामान्य भाषेत आपण त्याला कुशन म्हणतो, पण वैद्यकीय भाषेत त्याला कार्टिलेज म्हटलं जातं. हे कार्टिलेज आपल्या हाडांना एकमेकांवर घासलं जाऊ नये म्हणून संरक्षण करतं आणि चालणं फिरणं अगदी सोपं, सहज बनतं. पण जसं जसं वय वाढत जातं तसं शरीर आतून हळूहळू कमजोर व्हायला लागतं आणि हे कार्टिलेज घासून पातळ होऊ लागतं. कधी कधी तर ते पूर्णपणे नाहीसंसुद्धा होतं. आणि जेव्हा हे कुशनसारखे थर संपतात तेव्हा दोन हाडं थेट एकमेकांना आपटली जातात. यातूनच गुडघ्यांमध्ये, सांधांमध्ये, बोटांमध्ये दुखणं, सूज किंवा असह्य वेदना व्हायला सुरुवात होते. आता बऱ्याच जणांना वाटतं गुडघ्यात सुई टोचल्यासारखं वाटतंय, खांदे ताठ झालेत, बोटांमध्ये दुखणं आहे, जिने चढता येत नाही, उठल्यावर पाय दुखतात. तर हे सगळं एकच सांगतं की शरीरातील कार्टिलेज आता अगदी पातळ झालंय किंवा पूर्ण संपून गेलंय. पण काळजी करू नका, कारण आज आपल्या व्हिडिओमध्ये हाच उपाय आपण बघणार आहोत. आपण ज्या दोन गोष्टींविषयी बोलत आहोत त्या गोष्टी योग्य पद्धतीने कशा मिसळायच्या, कशा तयार करायच्या आणि कशा वापरायच्या हे आपण समजून घेऊ आणि तुम्हाला सुद्धा समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण योग्य रीतीने केलेला कोणताही उपाय तुमचं जीवन बदलून तुम्हाला अगदी नवजीवन देऊ शकतं. सर्वात आधी तुम्हाला लागेल एक स्वच्छ पूर्णपणे कोरडी काचेची बाटली. प्लास्टिकची बोटल वापरायची नाही. प्रेक्षक मित्रांनो, आपण आपल्या उपायाला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करते. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. ज्या बाटलीत आपण हा उपाय करणार आहोत ती बाटली काचेचीच हवे. त्याच्या जागेवर तुम्ही प्लास्टिकची बाटली घेणं टाळा, कारण आपण जेव्हा कोणतंही तेल, विशेषतः देशी किंवा आयुर्वेदिक उपायांमध्ये वापरले जाणारे तेल प्लास्टिकच्या बाटलीत ठेवतो तेव्हा त्या प्लास्टिकमध्ये केमिकल्स हळूहळू त्या तेलाची गुणवत्ता खराब करतात आणि त्याचा परिणाम कमी होतो. जर तुमच्या घरी आधीपासूनच मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही वापरू शकता, पण जर तुम्हाला हवं असेल की हा उपाय अजून प्रभावी व्हायला हवा तर तुम्ही तिळाचं तेल वापरा, कारण तिळाचं तेल शुद्ध, नैसर्गिक आणि त्यात कुठलीही भेसळ नसते आणि शेकडो वर्षापासून ते सर्व प्रकारच्या वेदनांवर अतिशय प्रभावी मानलं गेलं आहे. आयुर्वेदात तर तिळाचं तेल सर्वश्रेष्ठ मानलं जातं. अगदी प्राचीन ग्रंथात देखील असं लिहिलं आहे. तेल हा शब्दच प्रत्यक्षात तीळ ह्या शब्दातून आला आहे. अष्टांग हृदय या आयुर्वेदिक ग्रंथात तर स्पष्ट लिहिलं आहे की जो मनुष्य दररोज हलक्या हाताने तिळाच्या तेलाने शरीराची मालिश करतो त्याला आयुष्यभर सांधेदुखी, अकडण किंवा शरीरातील कुठल्याही प्रकारच्या वेदनांचा त्रास होत नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, या उपायात मोहरीचं नाही तर तिळाचं तेल वापरा, जेणेकरून त्याचा परिणाम अधिक खोलवर आणि लवकर होईल. आता दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कपूर हे नाव प्रत्येक घरात ओळखीचं आहे. आपण ते बहुतेक पूजा, आरती किंवा धार्मिक कामांसाठी वापरतो. पण प्रेक्षक मित्रांनो, कपूर फक्त पूजा करण्यापुरतं मर्यादित नाही. आजच्या काळात लोक ते श्वास घेण्यास अडचण येते तेव्हा वापरतात, नाक बंद झालं असेल तर ते खुलं करण्यासाठी वापरतात किंवा शरीरातील ऑक्सिजन पातळी सुधारण्यासाठीही कपूर आपल्या श्वसनशक्तीला वाढवतं, फुफ्फुसं मजबूत करतं आणि शरीरात ताजेपणा व ऊर्जा कायम ठेवतं. पण आपल्या या विशेष देशी उपायात आपण कपूर फक्त दुखणं, सूज आणि सांध्यातील अकड दूर करण्यासाठी वापरणार आहोत. हे मिश्रण हाडांमधल्या वेदनांवर थेट काम करतं आणि खोलवर आराम देतं. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, कपूरचे दोन छोटे तुकडे घ्या आणि मुसळीने किंवा एखाद्या कठीण वस्तूने हलक्या हाताने बारीक वाटा.
त्याची अगदी बारीक पावडर झाली पाहिजे, कोणताही मोठा तुकडा शिल्लक राहू नये. आणि ज्या स्वच्छ कोरड्या काचेच्या बाटलीत तिळाचं तेल आहे त्यात टाका. त्याचं झाकण घट्ट बंद करा आणि बाटली हलक्या हाताने काही वेळ हलवत राहा, जेणेकरून तेल आणि कापूर दोन्ही छानपैकी मिक्स होतील. आता ही बाटली थेट 1 तास सूर्यप्रकाशात ठेवा. जर उन्हाळा असेल तर सूर्यकिरणांची ऊर्जा लगेच काम करते, पण जर का हिवाळा असेल किंवा आकाशात ढग असतील तर अशी वेळ निवडा जेव्हा सूर्याची किरणं थेट बाटलीवर पडतील. 1 तासानंतर तुमचं हे तेल पूर्णपणे तयार झालेलं असतं. आता सर्वात महत्त्वाचं, हे तेल कधी आणि कसं वापरायचं? सकाळचा वेळ सगळ्यात उत्तम असतो किंवा दिवसाच्या वेळेत जेव्हा शरीर उबदार असतं. रात्री किंवा झोपण्यापूर्वी हे तेल वापरू नका, कारण त्यावेळी शरीराचं तापमान कमी होतं आणि परिणाम कमी होतो. तेल वापरताना तुमच्या दोन्ही हातात थोडंसं तेल घ्या, हात एकमेकांवर घासा आणि जेव्हा थोडी ऊब जाणवेल तेव्हा ते तेल त्या भागावर लावा जिथं वेदना, सूज किंवा अकड आहे. गुडघे, खांदे, कंबर, पाठ कुठेही लावू शकता, पण लक्षात ठेवा, मालिश हलक्या हातानेच करा. तेल स्वतःच आतपर्यंत जाऊन परिणाम दाखवतं. आणि जर तुम्हाला हवं असेल की हे तेल अधिक शक्तिशाली राहावं तर दररोज ही बाटली अर्धा तास सूर्यप्रकाशात ठेवा. यामुळे या तेलात सूर्यचिकित्सा म्हणजे सन थेरपी गुण येतात आणि ते शरीरात अजून वेगाने आणि प्रभावीपणे काम करतं. आता शेवटचा आणि तितकाच आवश्यक भाग, जर तुम्हाला जुना अनेक वर्षाचा सांधेदुखीचा त्रास पूर्णपणे घालवायचा आहे तर अशा वेळी तुम्हाला काही सवयी बदलणेसुद्धा आवश्यक आहे. रात्री झोपण्यापूर्वी दही, लस्सी किंवा कोणतीही आंबट वस्तू खाऊ नका. राजमा, तुरीची डाळ, बटाटा, फ्लावर आणि पांढरा भात ह्या वस्तूंचं सेवन कमी करा, कारण या गोष्टी शरीरात वात वाढवतात. वात वाढला की हाडांचा ओलावा कमी होतो आणि कार्टिलेज जे कुशनसारखं संरक्षण करतं ते कमकुवत व्हायला सुरुवात होते. वात कमी करण्यासाठी एक साधा पण प्रभावी उपाय म्हणजे मेथीदाणे. दररोज रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा मेथी दाणे पाण्यात भिजवा आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी ते दाणे चावून खा. हे शरीरातील अतिरिक्त वात, सूज आणि जडपणा कमी करतं. तसंच दररोज पवनमुक्तासन हे योगासन करा. यामुळे शरीरातील अडकलेली हवा बाहेर पडते, पोट हलकं वाटतं आणि सांधेदुखी हळूहळू कमी होते. तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओत जो उपाय आपण बघितला त्यात आपण सर्व मिळून फक्त 3 वस्तू वापरलेल्या आहेत, तिळाचं तेल, कपूर आणि मेथीचे दाणे.
या तीन गोष्टी योग्य पद्धतीने नियमित वापरल्या तर तुम्ही शरीरातील जुनी, अगदी जिद्दी आणि वर्षानुवर्ष चाललेली वेदना कायमची घालवू शकता आणि पुन्हा एकदा अनुभवू शकता आरोग्यदायी, ऊर्जावान आणि वेदनारहित जीवन. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्यासाठी हा उपाय उपयुक्त आहे की नाही हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर प्रेक्षक मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.